Hello friend, स्वागत आहे तुमचं राणी GK या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, क्षेत्रफळाच्या बाबतीत जगामध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन ए पाचवा, बी सातवा, सी 10वा, डी 12वा. हे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, क्षेत्रफळाच्या बाबतीत जगामध्ये भारताचा सातवा क्रमांक लागतो. प्रश्न दुसरा आहे, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? Option A Sahyadri, B K2, C mountain, D Sahara. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी K2, म्हणजेच गोडविन ॲस्टिन हे भारतातील सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न तिसरा आहे, भारतात येणारे पहिले युरोपियन लोक कोण होते? Option A Dutch, B French, C Portuguese, D इंग्रज. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पोर्तुगीज. भारतात येणारे पहिले युरोपियन पोर्तुगीज होते. प्रश्न चौथा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांना पंचायत राज हे नाव कोणी दिले? Option A Subhashchandra Bose, B Mahatma Gandhi, C doctor Babasaheb Ambedkar, D Pandit Jawaharlal Nehru. Friends, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांना पंचायत राज हे नाव दिले होते. प्रश्न पाचवा आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? Option A Subhashchandra Bose, B Mahatma Gandhi, C doctor Babasaheb Ambedkar, D Pandit Jawaharlal Nehru. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. प्रश्न सहावा आहे, महात्मा गांधीजींचा जन्म कुठे झाला होता? Option A Uttar Pradesh, B Delhi, C Porbandar, D Mahad.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पोरबंदर येथे महात्मा गांधीजींचा जन्म हा झाला होता. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? Option A Mahatma Gandhi, B doctor Babasaheb Ambedkar, C doctor Rajendra Prasad, D Pandit Jawaharlal Nehru. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. प्रश्न आठवा आहे, कोणत्या देशात प्लास्टिकच्या नोटा वापरतात? A Japan, B Australia, C Pakistan, D Bharat. ज्यांना उत्तर माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया या देशामध्ये सर्वात पहिल्यांदा प्लास्टिकच्या नोटा वापरायला सुरुवात झाली होती. प्रश्न नववा आहे, जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला होता? Option A Lal Bahadur Shastri, B Pandit Jawaharlal Nehru, C doctor Rajendra Prasad, D doctor Babasaheb Ambedkar. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान हा नारा दिला होता. प्रश्न दहावा आहे, भारतातील सर्वात उंच मिनार कोणती आहे? ऑप्शन ए विजयस्तंभ, बी अशोक स्तंभ, सी कुतुब मिनार, डी चार मिनार. उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कुतुब मिनार. भारतातील सर्वात उंच मिनार ही कुतुब मिनार आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.